बघा जर नक्की बघा, मग तो पण ब्लॉग आला पाहिजे.
हा चालेल.
तुम्ही पण नक्की बघा गाईस, तो ब्लॉग आला पाहिजे.
चालेल, शंभर टक्के नक्की नक्की.
नक्की ना?
अरे पाण्यात चालल्या गाईज, आम्ही शूट करायला. आता काय करणार गाईज, पोटा पोटा पाण्यासाठी आम्हाला बी करायला लागतं.
काय
गोलवाला गोलवाला हा हा फासेवाला बाबा बाबा.
गोल तो फेरीवाला फासावाला हा वाघाचा एकच बरोबर असा.
हे वर्षी जाम हॅप्पी आहो, जाम हॅप्पी. जे बोलले होते ना Sammy kalanचं मार्केट संपले, त्यांना करून दाखवला या बादशानी. लावा ताकद. आजली नाही बघ आता ब्लॉग मध्ये बोलायला. उद्या टीव्हीला येशील तू. पण यो सासा कुठे ठेवलेला तुम्ही? हा? आईवर गेली मग तुम्ही बापावर गेल्या वाटत.
एक वरगुड नाव ठेवलं, एक सासा, अजून काय नाव ठेवायचं?
यो यो जाता चक्कीचा जाता. यो नगरपालिकेचे नाव काय नीचे आणले का याला सरकारी? तो बा तो बा. हा? बोला लवकर.
मुलगा आहे की मुलगी आहे?
यो कर
ही मुलगी.
हा? तुला कवटा आहेत का रे? मानपुली झाले, माना मोरल्या यांच्या ज्वेलरी मध्ये माना मोरल्या. So welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube channel वरती तुमचं स्वागत आहे. आणि जाम भारी पाऊस पडतो म्हणजे जाम भारी लोकांचे यांनी हाल केले आहेत. आता तुम्ही बघा, मी व्हिडिओ तुम्हाला दाखवणारच आहे आम्ही कुठून कुठून चालले आणि कुठून कुठून नाही चाललो होतो. जिथे तिथून चालले तिथून तिथून तुम्हाला आम्ही व्हिडिओ दाखवू, कुठे कुठे पाणी भरले, कुठे कुठे काय होणार आहे ना ते नक्की दाखवणार आहे तुम्हाला. माझी गाडी मी सकाळी उठलो जिमला जायला, बघतो तो पंक्चर, स्कूटी गेलो चालू करायला, ती पण चालू होत नाही, कारण की ते कंटिन्यू पाण्यामध्ये चार दिवस भिजत होते. आज तिला टाकले पत्रांच्या इथे शिन ठेवले म्हणजे. तर चला, आज आहे सपना पाटीलचा सॉन्ग शूट गणपतीच्या गाण्याचा. आणि सपना ताईनी पण, सपना ताईच्या चॅनलला पण तुम्ही बघतच असाल, Sammy kalanच असतो हे कधी पण. तर चला सपना ताईला पण thank you so much. आणि सनी संतेच्या गाण्यामध्ये पण मी आहे. आता बघू, त्या दिवशी भरपूर वाजले मला. विषय काय झाला माहित आहे का, रात्र जास्त झाली त्यामुळे आम्हाला स्टोरी बनवायला भेटली नाही. आणि उमेश कोहलीला आपले शूट घेतले तर त्याच्यामुळे त्याला काही जमला नाही स्टोरी बनवायला. तर त्यांना मी बोललो, बोला चार पाच वाजले तरी चालतील, आपण बनवू बोला स्टोरी काहीतरी करू. पण ते बोललं नाही, बोलतो आपल्याला बाहेरची घ्यायची पूर्ण, म्हणजे असा बहिणीकडे येतं भाऊ गणपतीना वगैरे असं दाखवत होता. चिंचवलीला काहीतरी लोकेशन बघलेला कासनी. तर चला बघू आता तो कधी पण सनी संतेच्या गाण्यामध्ये पण आहे आपण. जर स्टोरी नाही घ्यायला भेटली तर मग समज नसेल, कारण की पाऊस बघा लय बेकार ना अक्षदा.
जाम बेकार पाऊस आहे, काय बोलायचं.
तर चला आता तुम्हाला दाखवतो कुठं कुठं पाऊस साजले.
बघा पाणी बघा बाबो कसा भरले. तरी काय यो याची गाडी बंद पडली भाई, गाडी बंद पडली याची.
अरे भाई, पण भाई मी काय सांगता, तू बोर्ड घेऊन का ना आलास?
हा
मी गाडी कशाला आणली?
<laughs> अरे बोट नाही मग इकडे आणली होरी आणली होरी. <laughs> हे बघ swimming pool swimming pool guys बघा स्विमिंग पूल.
मग होडी घेऊन यायची ना. इमाजिका.
अरे पाण्यात चालल्या गाईज आम्ही शूट करायला. आता काय करणार गाईज, पोटा पोटा पाण्यासाठी आम्हाला बी करायला लागते ना.
काय बरोबर आहे. आणि आहे ना, आम्ही आज चुकलो म्हणजे ना, आम्हाला कार घेऊन यायलाच नाही भ- नव्हतं हवं. आम्ही ना होडीच आणणार होतो, पण जाऊन ते बरं, आता होडी आणायला परत एक तास लागला असता, म्हणून कार घेऊ कार घेऊन निघालो.
पण मी मला काय बोलायचं, आताच आवरा पाऊस पडतो आणि हे वर्षापासून एवढा पाणी जिकडे तिकडे पाणी साचतं. अजून काही वर्ष जायचं, काही वर्षांत काय हाल होतील लोकांचं.
मग
मला तर असं वाटतं ना दुसऱ्या माल्यावर तिसऱ्या माल्यावर बी वाटतं पब्लिकचे पाणी येईल. तर सरकारने ना आताच काहीतरी करावा मस्त पैकी, नाहीतर लोकांची ना मराची बारी येईल, मराची बारी.
<laughs> बरोबर आहे. नाहीतर काय, खड्ड्यात ऐक ना, रस्त्यात खड्डे आहेत का खड्ड्यात रस्ते आहेत, ते पण मला समजत नाही आजकाल.
ते पण समजत नाही. मग अरे ते नेवाली साईडला भालला जाताना दोरलीला जाताना एवढा डेंजर डेंजर खड्डत ना, काल अशी गाडी आपटली ना माझी बाबा बाबा.
बापरे. आला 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 समुद्र आला थोडासा छोटा.
समुद्र आला आता, छोटासा आला छोटासा आला. ए स्विमिंग पूल स्विमिंग पूल, हे बघा हे बघा हे बघा हे बघा इकडे गाड्यांचा हाल.
गाड्यांचे हाल नुसते.
कुठे चिक्कल बिक्कल लागला असेल तर सगळा निघल वाटतं आता.
<laughs> फ्री का वॉशिंग?
नाही पण बघ ना बेकार आहे ना रे, आतापासून आतापासून आवरं खड्डत हा आवरा पाणी साचतं आणि
वॉशिंग करून निघत. बेकार. अरे आवरा पाणी साचले तरी पण पाणीचा तोटा असेल बघ, प्यायला पाणी नाही ना, इथं दमभर पाणी आहे रस्त्याने.
पण आत्ता आवरा पाणी साचले, काही वर्षांत क होईल, लोकांचा हाल होतील, हाल पब्लिकचा हाल होतील. या सरकारने आताच गटारांची कामं करावी आणि जिकडे तिकडे कुठं नुसतं मोठ्या मोठ्या नद्यांचं असतील ना तिकडे नदीना पाणी सोडावा यो, मी ते सांगता, नाही तर बेकार हालत होतील. गाड्या हालीच आवरे डुबताना लोकांच्या गाड्या तरल्यान. हा काय करणार काय रे
बरोबर, जाम डेंजर चाललंय.
मग
बिचारे ईएमआय मध्ये गाड्या घेतात कुठेतरी, बिचारे गरीब लोक पण गाड्या बिड्या घेतात आणि त्यांची गाडी अशीच वाहून निघून जाते.
हो ना,
कसं रे, वाईट वाटतो.
मग तेच ना, जाऊ दे चला.
ते आता शिलफाट्याचं माहितीये कसं झालंय सगळं बेकार.
कसा झाले भाऊ ना, पूर्ण गाड्या बिड्या तडतान तिथेशी.
सग मग काय,
एकदम शिलपाट्याचे व्हिडिओ बघितले कालची, बाबा बाबा लय बेकार लय बेकार लय वाईट, म्हणजे लय खतरनाक.
लय वाईट वाट.
काय लोकांचं गाड्यांचे हाल झाला असतील. थोडे कोण पैसे देणार, ज्याची गाडी बुरली त्यालाच न्यायची. आणि इथं फॉर्च्युनर का हेरियर वाटतं निलजाचे इथं ब्रिजच्या खालती असे पाणी आण, पण आपले गाववाले पोराई गाडी काढून दिली भाई, भारी पोराई मेहनत केली त्यासाठी. तर चला आम्ही चाललोय आता शूटला चालले आम्ही.
शूट. भाई रेडीच आहे. माझं अजून आउटफिट मेकअप राहिला आहे.
तुझी मेकअप आर्टिस्ट अजून पनवेललाच आहे.
बापरे, मग तिला घेऊन आली असती मी माझ्यासोबतच.
तिची जोडीला साजानी साजानी.
बापरे, म्हणजे सगळ्यांचे मेकअप करणार आहे का काय ती?
हा मग साना त्यांच्या चार जणी नाचायला, दोन जणी तुमचे मेकअप करायला.
ओके ओके,
बघा आता आम्ही कुठं पोहोचलो, एम I D C मध्ये पोहोचलो.
बरं का.
इकडे शेन कावेरीची इकडे शेन चाललोय आता आम्ही शूटला.
चला लक्ष.
चला गाईस, तर आता आपण पोहोचलेलो वडपे गावामध्ये. बदामा खायला, बदामा बी टोना नाही तर फेरा नाचायला पोरी येल्या. हे बघ कवऱ्या जणी येल्या. त्या कवा आता रेडी व्हायच्या ना, कवा नाचायच्या. तर चला पुरावा आपला नखरा बैल कुठे तिकडे ठेवले ते?
पाच बैल आहेत ना.
किती आहेत?
पाच आहेत.
पाच आहेत.
मग ये याच्या मथुरला एकदा रेसल दिली ती बघ कापून.
हा हा ना, मथुर रेसला नाही ना जास्त पलत.
आपला वाढीव होता बैल मग रेसलला पण वाढीव होता आमचा बैल नाही खास होते.
मथुर छर्तीलाच परवार पलात.
याय पण नाही मारली आम्ही ना तिकडे शर्ती, जाम शर्ती मारली.
हा तर गाईच तुम्ही बघा आता, आता मेकअप मेकअपच्या आधी तुम्ही ह्यो लुक बघा आणि मेकअपच्या नंतर यांचा लुक बघा.
बालद्या किती आहे? दोन तीनशे बालद्या आहेत.
हे पण बघा.
हाय, माझं गाणं येते गणपतीचं, नक्की बघा.
हाय गाईज,
अं, बहुतेक मी परवाच टाकणार आहे गुरुवारी, नाहीतर मग शुक्रवारी तर कन्फर्मच.
गुरुवारी नको टाकू,
हे आमचे
गुरुवारी टाकू नको बाबा.
कॅमेरा नाही त्यांचं
तो तो मोठा माणूस आहे, तो मोठा माणूस आहे, तो मोठा आहे तो.
उद्या एडिट आणि परवा लगेच सकाळी दहा वाजता
परवा नको टाकू, माझा टाकायचा परवा तू. अरे परवा नको टाकू.
नेहमी नेहमी आर्टिस्ट लेट असतात, आज मेकअप वाले लेट आहे. हे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ ना, इकडे इकडे.
स्वागत करा इकडून या, तुमचं स्वागत करायचं. इकडून इकडून या, इकडून ए चला चला इकडून या, इकडून या. स्वागत कर, स्वागत कर, स्वागत कर लवकर
अरे मला तरी सांगायचं, मी पण आलो असतो तुझ्यासाठी.
करा, स्वागत करा यांचं स्वागत करा. बाबा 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 नक्की मेकअप करायला कोण आहे जन?
भिजू नका, या या.
कर कर यांचं स्वागत कर, स्वागत कर, सगळ्यांचं स्वागत कर.
विचून दे आमच्या पनवेल महान.
गाईस तुम्ही बघा आता या लुक मध्ये सपना पाटील अशी दिसणार आहे आणि त्याच्यानंतर आता कशी दिसशील? बी फॉर आपल्या <laughs> सकास ना गाणी का चालू करशील? परवा टाकू नको, परवा मी टाकणार आहो.
परवा सकाळ टाका, मी सांच्या टाकता परवा.
हा मग सांच्या टाक तू.
ते का तुमच्या आधी शुक्रवारी गाणे टाकतो.
हा मग माझ्या अगोदर टाक, शुक्रवारी टाक, गुरुवारी मी टाकता. मी नी सगळ्या पुरं शूट केले ना र. पण जाऊ दे बाई, गाणी चालला तुझा र. मग धन्यवाद मंडल, आभार आहे.
तुमच्यामुळे चालला.
हो असू दे, तुमची कृपा आहे आम्हाला गाण्यामध्ये घेतला. तुम्ही लीडला आहेत का फेरनासाला? फेरनच्या पण तुम्ही मेकअप आवरी केले का लीडवाले?
घरातला मेकअप आर्टिस्ट आहे ना.
<laughs> असं आहे का? चांगली गोष्ट, चांगली गोष्ट, असू द्या. आई लय सोय केलीच आमची आल्या आल्या तुम्ही. अरे अरे, यांना बघून जा, आई सगळ्यांना बघून घ्या, सगळ्यांना यांना बघून जा. हा बघून जा यांना.
हे आता नाही बघून घ्या, नंतर अजिबात नाही ओळखणार.
आता वलागणार नाही, बघून जा. चला गाईस, आमचा शूट संपणार होता साडेतीनला, पण तुम्हाला काय सांगू, तीन चौवेचाळीस झाल्या ना आता, आणि शूटचं चालू व्हायचं नावच नाही. बिचारी मखर वाट बघतं आमची, गणपती बाप्पा कवा बसतं मखारीन. हा अरे राम, अरे पाच सहा भाकरी जरी घाल्यात तर दोन्ही वाटतं शूट चालू व्हायच्या अगोदर. बिचारे या दोघी जणी खुशी आले तुम्ही, मानकुलीचे आले, माना मोरल्या यांच्या ज्वेलरी मध्ये माना मोरल्या. मग त्याच सांगता ना तुम. अरे आम्ही यायच्या अगोदर या दोघी जणी बसले नितशी. किती वाजता तयारी केले? दहा वाजता. गाईस दहा वाजता यावी तयारी केले. तीन तीन पंचेचाळीस झाला आता, अजून यांची मेकअप तशीच आहे. म्हणून बोललो तुम्ही यायल्या कुठून? बोलतो मानकुलीच्या. आता माना मोरल्या या ज्वेलरी मध्ये तुमच्या. नाही नाही, मेकअप तशाची तशीच, अजून हल्ली बी नाही बा अवश्य. पण कोण मेकअप आर्टिस्टचं नाव तर सांगा, त्याची वावा तर करा जरा तरी. नाही तू स्वतःच कर, मग काहीच फायदा नाही. बाय, तुझी मेकअप निघल. हा नाही नाही, बोल ना, तुझं नाव सांग आता, क मेकअप आर्टिस्ट पेजचं नाव सांग, ऑर्डर द्या मला अशी बोल ना. हाय गाईज, हा बोल. हाय हर्षला म्हात्रे, माली, माली, दीपू माली, दीपू माली ना, हा बरोबर.
माझं नाव हर्षला माली. माली.
हा आणि पेजचं नाव?
हेम मेकओवर.
ओके, हेमा, हेमा, हेम, हेम तरी बोलत होता, हेम, हेम, हेमच नाव ठेवाचा ग.
हेम मेकओवर.
चला तुम्ही वाट बघा अजून <laughs> यांची सुट्टी मला तर वाटतं नऊ दहा वाजेपर्यंत वर. चला तर तुम्हाला आता आम्ही काहीतरी दाखवणार आहे गाईज. तुम्ही कोण?
आणि सरूची बहीण.
सख्खी बहीण का? असं आहे का? आणि ही
मी पण सरूची बहीण, सख्खी बहीण.
सख्खी बहीण? बय माझे त्यांना. मग तू काय
मी कारल्याला राहते हा का.
कारल्याला राहते का?
वेरगाव, वेरगाव.
तू वाटतं वडापाव खात नाही, ती जास्त वडापाव खाते म्हणून बघ कशी झाले. <laughs> तू मिरच्या जास्त खाते वाटत.
मी पाव जास्त खाते, मी वडे जास्त खाते.
हा ना, तू पाव खाते का? ही वडे खाते का? म्हणून ही पोपळी मिरची झाले.
बघ कशी झाली मी.
बघा बाबा कशी झाले. ही पहिल्यांदा भेटलेली ना, गाडीला चाललेली आहे का ट्रिपल सीट? कुठे गेलती? एक्सप्रेस मॉलला गे, डोंबिवलीला गेलती एक्सप्रेस मॉलला.
एक्सप्रेसला डोंबिवलीला.
आणि मी स्कूटी घेऊन चाललेलो आहे गे. स्कूटी होती का आर वन फाय होती रे?
कुठल्या आरवण आधी तुम्ही तिघा होते ना?
आर वन फाय होती ना, दोघं आर वन फाय, दोघंच जण होत, दोघं जण होता ना भाऊ ना मी. ए Sammy kalan बोलतो, Sammy kalan.
नाही नाही, मा- मावशीला पटत नाही, पा मावशीला पटत नाही.
माझा बाबा मेले.
असं ग? नाही, मावशीला नाही पटत म्हणून त्या. नाही, इकडे बघ ना, यो जाम मोठी फॅन होती माझी, जवळ कवा धावा नाही लागली हिची.
मी किती मोठी फॅन होती. मी किती वर्षाचा तुला फर्स्ट टाइम भेटली त्या दिवशी. किती वर्ष झाले?
मग अरे रास ई आवरशी जुरी होती कोथमीरची.
आता काय झाले वडापाव?
आता वडापाव ना, आता फोपली मिरची ना, वरोडा आपला असतो तो वाट्याचा वरोडा ती झाले. इथूनच आणल्या ना आवरी जाना. हा कोणच्या बरोबर आले तुम्ही?
बोल ना, बोल ना बाबू, बोल बोल, आम्ही वेरगावचा आहे, बोल.
ते तुम्ही आणल्या ग. हे मग यांना उद्या पण घेऊन येशील ना? पण हे उद्या यो टायमिंग नको, बारा वाजेपर्यंत टच वर.
नेवालीला आहे उद्या.
उद्या नेवालीला आहे. हा
ठीक आहे, येते मग.
बाकी काय बोलते? खोपली मिरची बाबा, दोन एक मोबाईल तर दे, दोन दोन नको.
बघ आयफोन आयफोन.
ब- ए पण काही पण बोला भाई, रास पैसा आहे हिच्या जवळ.
हे बघ, हे बघ, हे बघ. हो ना.
गिफ्ट बघशील तर तू इंस्टाला हिच
जागा नाही राहिली हा.
बँके सोरा तुम्ही. बाबा गिफ्ट बघले ना, गिफ्ट हिच्या जवळ तू हैराण होशील. नुसता सोनाच दिसेल, चांदी बी नाही सोना. आता माझ्या बर्थडेला गिफ्ट देते म्हणा.
देव, मी कुठे बर्थडे करणार आहे आपला?
माझा बीकेसीला बर्थडे आहे गाईस, मी बीकेसीला बर्थडे करणार आहे आणि गणपतीच्या पहिल्याच दिवसाला बर्थडे आहे, तर मला बर्थडे काही करायचा नाही, तोच बर्थडे माझा समजून जायचा, तो गणपतीचा आगमन तोच आपला बर्थडे आहे. मग बाई याला बोलतात नसीब, नसीब केलेत आपण.
खरी गोष्ट आहे,
न- गेल्या वर्षी दही हंडीच्या दिवशी होता. मग साधा काम नाही ना भाई आपला.
खरी गोष्ट.
मी काय बोलता, गिफ्ट काय देशील? ब्लॉग मध्ये बोल, तोच गिफ्ट पाहिजे म्हणा, आत्ता बोल. कारण की ना हिचे मित्र मित्र ना मैत्रिणी लय गिफ्ट देत. चल सांग लवकर बाईले ब्लॉग मध्ये तरी चालेल म्हणा.
काय बरं चैन बिन देऊ का माझी? चालेल ना बाबा, ऐका गेली थांब.
दोन्ही पण आहेत, दोन्ही पण आहेत. काय गिफ्ट देशील सांग लवकर.
काय बरं चैन बाली कडा
कडा कडा कडा बरोबर का नाही?
किती तोल्याचा?
जास्त नको, दोनच तोल्याचा ते, माझ्याकडे तीन तोल्याचा नको जाऊ.
बस चालेल, देऊ घे.
क- काय बर्थडेला गिफ्ट देशील सांग.
एवढा मी देऊ शकते रे, एवढं देऊ शकतो तुला, नको टेन्शन घेऊ.
हा बर्थडे गिफ्ट काय देशील?
देतो ना कडा शंभर टक्के. बघा ना, दिलं तर बोल.
चला ये बघा ग.
बघा ए खरंच बघ.
हा चला चला चल, डन डन.
डन हा. किती तारखेला?
हा सत्तावीस तारखेला कडा देणार आहे, कडा सत्तावीस ऑगस्टला.
सत्तावीस. कडा तुम्ही बाई कडा बड्डे दिवशी बघा जा नक्की बघा, मग तो पण ब्लॉग आला पाहिजे.
हा चालेल
तुम्ही पण नक्की बघा काय तो ब्लॉग आला पाहिजे नक्की ना.
चालेल, शंभर टक्के नक्की नक्की. हा ब्लॉग मध्ये बघा ग, बर्थडेच्या दिवशी कडा देणार आहे, लक्षात ठेवा.
चालेल
दोन ग्रामचा का दोन तोल्याचा?
बाय. बघ काय पण असू, सोना तर सोना, तो काय पण असू.
मग एक काम कर ना, माझी गाडीची डिक्की उघड, त्याने पण भेटेल तुला.
क उम्या आता बरोबर का ना?
पण देणार, गिफ्ट देणार, नको टेन्शन घेऊ.
हा गिफ्ट देणार, पण क देणार ते पण सांगायचा.
बोलू ना खरा.
तो गाईजला डायरेक्ट ब्लॉग
अरे गिफ्ट बोलत नाही ना.
अरे मा भाई असं मी दाखवीन.
तुम्हाला दाखवणार आहे गिफ्ट.
गाईस बघा सोन्याचा कडा आणले म्हणा आईनी.
खरंच बोलते मी, तुला यकीन नव्हते.
गाईस चला सोन्याचा कडा गिफ्ट येणार.
गिफ्ट येणार आहे.
त्यावेळी तिकडून बघतात बिचाऱ्यांना दहा वाजता आले, दहा वाजता यो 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 ढोर यो ढोर फॅपरा फुगली यांनी.
नाही पण अरे बाराचा टायमिंग दिला होता यांनी सपनाने.
अरे त्याला बिचाऱ्यांना तुम्ही बाराचा टायमिंग त्या बघ तिकडे बघ त्यांच्या पोटांना भूक लागली, जेवायला ते जेव.
मी त्यांचा उपवास आहे एकादशी त्यांची.
चा देऊ चा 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 बोला लवकर.
हे मुलगा आहे की मुलगी आहे?
यो कर हं?
पोरे आहे.
हा तुला कवटा आहेत का रे? कोण पोरे ग? पोर पोर ग
हो रे.
हा पोरे आहे ना?
ते ना आहे बघ. पोरासारखी वाटते ना ती.
सेम पोऱ्यात दिसतो तो बाई.
पोरासारखे ठेवतो, पोरासारखेच ठेवतो.
हा नको नंतर सेम तसाच होल तो.
हाय गाईज,
हाय गाईस,
दोन्ही पण मुले आहेत.
आता आमच्या शूटची वाट लागलेली आहे अक्षरशः.
पाण्याने पूर्ण पाण्याने नुसता चिखल घेतलेला
आणि अक्षरशः सपना पाटील म्हणजे अडीच अडीच तास झाले मेकअप करते, काय लावते तोंडाला जेवायलाच नाही.
मेकअप आर्टिस्ट
आता बघूया कसं निघतो.
तोंडाला लावतो चण्याचा पीठ ना, भाकरीन चण्याचा पीठ लावल्यानंतर भाकरींचा पीठ, नंतर गव्हाचा पीठ, मग आता चमकूनच येईल बघा तुम्ही.
अडीच घंटे झाले, झोप आले मला आता.
तांदळाचं पीठ.
मी तुम्हाला तिचा लुक आता पहिले कशी होती त्या दाखवीन आणि मेकअप झाल्यावर कशी होती त्या पण दाखवता.
अडीच तास काय करता?
बघा गाईज, पण वाट नाही सर तुझी बनी सही.
नक्की आहे.
ही नाही वाट, ही ही वाटत, ही वाटत, ही वाटत.
ही वाटते, ही वाटते, ही वाटते.
हा पण
आमच्या दोघींना बोलतातच बहीण.
हा.
हा पण तुम्ही सेम वाटता. पण यो सासा कुठे ठेवलेला तुम्ही?
ती आईवर गेली.
हा? आईवर गेली मग तुम्ही बापावर गेले वाटत.
एक वर कुठं नाव ठेवलं, एक सासा, अजून काय नाव ठेवायचंय का?
यो यो जाता चक्कीचा जाता.
बरं आहे.
हा
बघ कशी नाव ठेवायला घेतली का, आहे का ना?
बरोबर.
हा?
मा नावा ठेवायला पाहिजे ना आता.
अरे मामा माझा ब्लॉग येणार आहे युट्यूबला, फोटो लांबची गोष्ट आहे आता.
बोल ना, बोल ना.
बाद आता ब्लॉग येईल युट्यूबला, पण तो जाऊ दे, यो ब्लॉग येईल तो आलाय, पण तो गिफ्टचा ब्लॉग तर डेंजर झाला पाहिजे.
बाई खरं आहे ना तू? स्पेशल काय तर बाई पार्टी पाहिजे मला.
खरंच देशील ना? चालल
कुठं, कोणत्या हॉटेलला?
बघ नक्की बघा का सगळ्यांनी, तुम्ही पण बघून घ्या नक्की.
नक्कीच शंभर टक्के. हा
उमेश भाऊ तुम्ही पण हा.
चला डन ना.
डन डन, एकदम आपण डन.
कंचा कडा आणशील असा गोलवाला?
गोल तो फेरीवाला फासावाला हा वाघाचा एकच बघ असा.
गोलवाला हा हा पासेवाला. बाबा बाबा. चला गाईस आता आपला शूट चालू होणार आहे. तर सो आता इथे कॅमेऱ्याची तयारी चालू आहे, तर कॅमेऱ्याचा पूर्ण सेटअप करून घेतात. पोरा कौशा वाट बघताना दोन वेळा जेवून आली पोरा घरच्या, तरी अजून यांचा शूट चालू होत नाही ना रे. चला तर आता आपण शूट चालू करू. आता वाजले किती? चार तेवीस झाले किती? चार तेवीस. आणि आता शूट चालू करू. या बघा पहिल्यान कशी होती आणि आता कशी आहे बघा, बघून जा एक नंबर.
हो गाणी बघा, गाणी बघतीलच ना, असं कसं नाही गाणी बघणार. मग गुरुवारी नाही शुक्रवारी गाईज, गुरुवारी शुक्रवारी सॉरी गुरुवारी दहा वाजता आपला गाणी येईल.
गुरुवारी सकाळी दहा वाजता, गुरुवारी सकाळी दहा वाजता.
आज मी प्रमोशन चालू करणार आहे माझ्या गाण्याचा.
अक्षताला आवाज दे ना.
शुक्रवारी तू टाक ना, शेअर करायला भेटेल ना मला. एक दिवसात दोन दोन कसं शेअर करू? अरे पिठोल्या पिठोल्या उलट भारी.
लोक बिजी येतील पिठोलीला, पिठोलीला बिजी येतील ना, माझा कोण गाणी बघत.
हा पिटोलीला बिजी कुठं, पिटोलीला नाचतील लोक तुझ्या गाण्यावर. मग पिटोलीला नाचतील. हा बघ, चला मगाशी मकार खाली होती, आता मस्त वेकेत मकार भरली बघा आपली. गणपती बघा मोदक बिदक आणल्यान, मस्त फलाबिला बरोबर आणल्यान, फक्त करल्यान त्या पात्र्यान रेल्यान. <laughs> तर कल्याणच्या बाजाराच्या मना सांगला तर मी नसते आणल्या, इथं मागे ठेवायला लागतात त्या गणपती बाप्पाचे.
काय काय हा फ्लावर पॉट आण ना यांचं हे काय
अरे ये नाही रे, ये नाही, ये पण ठेवू थांब. समय हा समय आहे इथं खाली ठेवले. हा चला समय पण द्या. चला गाईस, पावणे एक वाजता आलतो आम्ही. आता इथे आपलं शूट पॅकअप झालेलं आहे आणि शूट पॅकअप झालेलं आहे. आता आम्ही निघणार आहोत घरी जायला, कारण की आम्ही कंटाळलो. दीदी भूक बीक लागले की नाही? हा अक्षता कसं वाटलं तुला?
मस्त वाटलं, मजा आली.
नक्की मी असं काय आलं माहिती आहे का तुझ्या जवळ थंबनेल घ्यायला.
हा खरं. का?
<laughs> चला इथे ना आता हर्षेला बघा, आमच्या हर्षेला.
हाय.
तुझं गाणी भारी आहे पण हर्षेलाचे हळदी लागो हसू नको जे, तुझा गाणी नाही आहे, तुझा गाणी नाही आहे. तर चला गाईज, इथं बघा भरपूर जण आहेत. कसे आहात तुम्ही सगळे जण? तुम्ही कुठले आहात? वडप्याचे. तुम्ही कोण? गोवा. चला मग इकडे तुम्हाला सोडतो. <laughs> तुम्हाला तिकडे सीन. तुम्ही कुठली? तुम्हाला वाटतं तिकिटाचे पैसे द्यायची गरज नाही. तुमची गाडी कुठली आहे? वडपाच का? जाऊ दे चला पनवेलला. मी काय म्हणतो, तुम्ही एकदा तोंडा दोन या ना खरा. <laughs> जाना जाना लवकर जाना. आ या पोरावो, तुम्हाला लय लवकर घेतल्या मिनी ब्लॉग मध्ये. हा तर चला, महाराष्ट्राची लाडकी सिंगर आपली सपना पाटील रॉक्स रॉकस्टार. आयशी नको असून दे, जे दोन लुक दिसू दे तुझं पब्लिकला. बघा बघा गाईज, मी लाजलो, मला लाज वाटत. <laughs> हा आपला गणपती बाप्पा मस्त मोदक बिदक आहेत. मोदक खायचं काम आम्ही पहिला करतो. हम्म हम्म हम्म
Bye bye, see you guys. गाणी लवकर.
हम्म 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 नाव का पा तुझं नाव का?
बाय.
हम्म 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 डोळे लय मोठं तुझं रे.
युएन.
<laughs> वडापाव कुठे आपलं वडापाव? वडापाव कुठे आहेत? चला गाईस, आता आपण निघणार आहोत घरा. बाकी चल ब्लॉग बघा ग उद्या ना, ब्लॉग बघा रे उद्या. सबस्क्राईब केले ग नाही ना? मला तुझं फोटोच कट करता मी. तुम्ही गेले ना? अरे हो बोल ना. <laughs> बाय. मस्त नाचलीस, पण ती बारकी पोर कुठे गेले? हा ई. ये ये, हा हा हा, या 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 या. बाकी तुम्हाला कसं वाटलं गाण्यान? गाईस पोरे आवरा आगाव ना, रास आगाव यो, रास आगाव. टम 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 टम. गोलू, ए गोलू मारणी का नाही? गोलू मारणी का नाही? थांब गोलूला. ए गोलू चल, तुला मथुर जाऊन नेतो, चल. गोलू जायचं ना मथुरचे? आई बरी आहेस ना? हा, दोन वेळा आई त्याला ब्लॉग मध्ये घेतला. ये मला नको जाव, मला नको जाव, आता घेतली तुला. पण आई तुला thank you हा ग. हा का माहिती आहे, तुम्ही सगळा काम केला, सगळ्यांना वडापाव दिला, जेवायला दिला, चार वेळा चाय ठेवला तुम्ही ना. इथं उसांची धारा विरा नाही ना कुठे शिन, साखर बिकर नाही ना? आज कवरी साखर कापली असेल? हा काही नाही होत ना? मग आई लाजली नाही बघ आता ब्लॉग मध्ये बोलायला. उद्या टीव्हीला येशील तू. <laughs> खरंच उद्या टीव्हीला येशील. ही सुनबाई आहे ना तुझी? मा ही पण सून आहे. अरे बाबा, दोन सुना ना. नातूस यो एक, यो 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 तर यो नगरपालिकेचे दवाखान्याचे आणले का याला सरकारी? <laughs> तोबा तोबा हा? तोबा तोबा, लय डेंजर आहे. चला बाय बाय, आम्ही निघतो. ए ई नवरी चाल ना, जा. सो फायनली गाईज आपण शूट वरून घरी आलोय. आता वाजलेले आहेत अकरा वाजलेत, अकरा गाईज. अकराला आपण आलेलो आहे घरी. तर चला, मस्त लॉलीपॉप आणले नाही बघा, लॉलीपॉप आणि चायनीज आणले. आणि बघ अकरा पाच झालेले आहेत. तर चला उद्या पण आपला शूट आहे. हे वर्षी जाम हॅप्पी आहो, जाम हॅप्पी. जे बोलले होते ना Sammy kalanचं मार्केट संपले, त्यांना करून दाखवला या बादशानी. लावा ताकद आता. चोवीस तारखेपर्यंत अजून आपले शूट आहेत.